हा निर्णय घेताना मला माझ्या वडिलांच्या विरुद्ध जाऊन निर्णय घ्यावा लागला, वडिलांच्या इच्छा विरुद्ध निर्णय घ्यावा लागला. माझ्या आई आणि वडिलांची त्याची किती सहमती आहे मला माहिती नाही. एक फार मोठी जबाबदारी माझ्यावर त्या ठिकाणी आहे आणि ही जबाबदारी मी निश्चित आज जेव्हा माझ्या कुटुंबाचं पूर्ण नाव या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून दाखवलं जातं, तर मी आजही सांगतो की ही भारतीय जनता पार्टीची भूमिका ही डॉक्टर सुजय विखे पाटलाची वैयक्तिक भूमिका आहे आणि पुढील वाटचालीसाठी मी असेल, साहेब माझे सगळे कार्यकर्ते असतील, हे सदैव आपल्या पक्षाच्या वाढीसाठी अहोरात्र काम करतील आणि नगर जिल्ह्यामध्ये या येणाऱ्या लोकसभेचे दोन्ही खासदार हे युती शासनाचे राहतील, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो.
की भारतीय जनता पक्षाचं जे आमचं महाराष्ट्राचं पार्लमेंटरी बोर्ड आहे, इलेक्शन कमिटी आहे, त्याच्या माध्यमातून डॉक्टर सुजय विखे यांचं नाव आम्ही खासदारकी करता केंद्र सरकारच्या आमच्या पार्लमेंटरी बोर्डाला पाठवणार आहोत. आता इतका पॉवरफुल मंच या ठिकाणी तयार झाला आहे आणि मला असं वाटतं की आता नगर जिल्हा, जसं मगाशी सांगितलं, आता भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्लाच होणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही.